आता बातमी आहे यशश्री शिंदे हत्येसंदर्भातली, कारण उरणमधील यशश्रीच्या हत्येपूर्वीचा CCTV आता समोर आलाय. हत्या करणारा आरोपी दाऊद शेख यशश्रीचा पाठलाग करताना कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी कर्नाटकातून मोहसिन नावाच्या एका व्यक्तीलाही अटक करण्यात आलेली आहे. मोहसिन हा यशश्रीच्या संपर्कात असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. शेवटचं संभाषण सुद्धा यशश्री आणि मोहसिन मध्ये झाल्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्याचं सुद्धा कळतंय. तर आपण पाहतोय या CCTV कॅमेरामध्ये या सुरुवातीला आपण पाहतोय यशश्री शिंदे ही पावसातनं आपल्या कार्यालयाकडे निघालेली आणि त्यामागून तिचा पाठलाग करताना हा दाऊद हा सुद्धा CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. आणि याच महत्वाच्या प्रकरणासंदर्भात आपण पाहतोय एकाला कर्नाटकातून अटक करण्यात आलेली आहे. मोहसिन असं या व्यक्तीचं नाव आहे. शेवटचं संभाषण जे यशश्रीचं झालं होतं ते याच मोहसिन नावाच्या व्यक्तीशी झालं होतं, त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय. आणि या संदर्भात एक मोठी बातमी हाती येते. यशश्री शिंदे हत्या प्रकरणामध्ये दाऊद शेखला आता कर्नाटकमधून अटक करण्यात आलेली आहे. कर्नाटकच्या गुलबर्गामधून आता दाऊदला अटक करण्यात आलेली आहे. नवी मुंबई क्राईम ब्रांचने ही मोठी कारवाई केलेली आहे. या हत्या प्रकरणामध्ये दाऊद हा मुख्य आरोपी असल्यामुळे त्याचा शोध पोलीस घेत होते. अखेर चार दिवसांनी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांच्याकडनं. सिद्धेश, आपण पाहतोय नवी मुंबई पोलिसांनी आता दाऊदला अटक केली आहे. कशा पद्धतीने त्याचा शोध पोलिसांनी घेतला?
नक्कीच दाऊदने अतिशय निर्घृणपणे यशस्वी शिंदे हिचा खून करून कर्नाटक या ठिकाणी तो पळून गेला होता. पोलिसांना याचा सुगावा देखील लागला होता आणि त्याच मार्गे पोलिसांनी दोन पथकं तयार करून कर्नाटकच्या दिशेने रवाना केले होते आणि कर्नाटकमध्ये त्याचा आरोपीचा शोध जो आहे तो पोलीस घेत होते. आणि काल रात्रीच दाऊद शेख जो हा मुख्य आरोपी आहे, ज्याने हा सर्व हत्याकांड केलेला आहे, त्याचा सुगावा पोलिसांना लागलेला आहे. त्याला पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. त्याच्याचबरोबर मोहसिन म्हणून त्याचा एक सहकारी आहे, त्याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि या दोघांनाही नवी मुंबई पोलिसांचं पथक जे आहे ते आता नवी मुंबईत घेऊन येत आहेत. कर्नाटक येथील गुलबर्गा या ठिकाणावरून जो दाऊद शेख आहे याला अटक करण्यात आलेली आहे. आणि आता नेमकं त्यांनी ही हत्या का केली, हे संपूर्ण प्रकरण कशा प्रकारे त्यांनी हाताळले, हे संपूर्ण आता घटना जी आहे ते चौकशी समोर येईल. मॅडम.
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर यशश्री शिंदे हत्या प्रकरणासंदर्भात मोठी अपडेट आपण पाहतोय. मुख्य आरोपी दाऊद शेखला आता कर्नाटकातून नवी मुंबई पोलिसांनी अटक केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.